जगात पैसा मिळवता येतो, सत्ता मिळवता येते, वैभव मिळवता येतं, पण काही गोष्टी अशा असतात ज्या विकत घेता येत नाहीत. त्यातली एक म्हणजे निष्ठा आणि सोबत. ही गोष्ट आहे त्या दिवशीची, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात असा क्षण आला की त्यांनी अनुभवला, माणूस एकटा जन्मतो आणि एकटाच मरणारा असतो. पण तरीही कोणाची निष्ठा, प्रेम आणि साथ त्यांना कोणतीही किंमत नसते, कारण त्या विकत मिळत नाहीत. एका वेळी महाराजांनी एक मोठ्या मोहिमेची योजना आखली होती. विशालगडाजवळ मुघलांचं बलाढ्य सैन्य ठाण मांडून बसलेलं. परिस्थिती बिकट होती. आपल्या मावळ्यांसह महाराज गडावर पोचले, पण अन्नाची टंचाई, थकलेलं सैन्य आणि विरुद्ध दिशेने चालून येणारा शत्रू, ही सगळी परिस्थिती पाहून अनेक जण हादरले. तेव्हा काही सरदारांनी विचारलं, राजे, आपण थांबू का? थोडा वेळ घेऊ, थोडं सैन्य पुन्हा तयार करू. महाराजांनी डोळ्यात आग घेऊन फक्त एकच वाक्य उच्चारलं, संधी पुन्हा मिळेल का माहीत नाही, पण माणसं मात्र हरवली तर पुन्हा मिळणार नाहीत. त्यांच्यासोबत असलेला एक जुना निष्ठावंत मावळा बाजी देशपांडे पुढे आला. तो म्हणाला, माझं रक्त या मातीसाठी वाहायला तयार आहे, पण राजेंना काही होऊ देता कामा नये. महाराजांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, बाजी, तू एकटा काय करशील? त्यावर बाजी हसून म्हणाला, राजे, तुम्ही आम्हाला या मातीशी बांधून ठेवलं. आता आमच्या शरीराचं मोल नसतं, आमच्या सोबतीचं सोबतीच असतं. त्या रात्री एक अतिशय धोकादायक वाट निवडून बाजी आणि काही मावळे महाराजांना विशालगडावर सुरक्षित सुरक्षित पोचवण्यासाठी पुढे सरसावले. त्या वाटेवर घनदाट जंगल, काळोख, पावसाचे तडाखे आणि कुठूनही शत्रू हल्ला करू शकत होता. महाराज चालले होते, पण दर पावलागणिक मागे वळून बाजीकडे पाहत होते आणि बाजी मात्र एक वेळही त्यांना एकटं वाटू देत नव्हता. अखेर महाराज विशालगडावर पोचले, पण बाजी देशपांडे त्या रात्री शत्रूशी लढताना धारातीर्थ पडला. त्या दिवशी महाराजांनी डोळ्यात अश्रू घेत फक्त एकच वाक्य उच्चारलं, मी एक राज्य घडवतो आहे, पण बाजीसारखे लोक माझा आत्मा घडवत आहेत. आज आपण कितीही मोठं यश मिळवलं, कितीही पैसा मिळवला, तरी कोणतरी खरंच सोबत देणारा माणूस नसेल तर सगळं व्यर्थ वाटतं. शिवाजी महाराजांनी कधीच कोणालाही विकत घेतलं नाही, ते फक्त माणसाच्या हृदयात उतरले. त्यामुळेच हजारो मावळे शिवाजीसाठी नव्हे, तर त्यांच्या सोबतीसाठी आणि निष्ठेसाठी लढले. कारण जगात सगळं विकत घेता येतं, पण अशी सोबत ती कमवावी लागते.